आज इथे आपण जेवणात वाढलेली आहे भरलेल्या दोडक्याची भाजी, त्यासोबत पापड, काकडी, गरमागरम असा वाफाळता भात, सोबत दिलेले आहेत फुलके, हे आवळ्याचं लोणचं आणि आजची रेसिपी म्हणजे ही नैवेद्याची डाळ. माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेली आणि खास नैवेद्याच्या ताटामध्ये वाढली जाणारी अशी ही नैवेद्याची डाळ नेहमीच्या डाळीपेक्षा वेगळी आहे, चवीला तर अगदी भन्नाट आहे. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण ही जी डाळ बनवणार आहोत ही नेहमीच्या डाळीपेक्षा फारच वेगळी आहे, चवीला तर अप्रतिम लागते. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर ही डाळ बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी ही तुरीची डाळ प्रेशर कुकरमधून छान अशी उकडवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही आपली डाळ शिजलेली आहे. त्यासोबत आपल्याला इथे एक वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी आपल्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी घेतलेला आहे थोडा कढीपत्ता, ह्या काही मिरच्या, अगदी थोडेसे म्हणजे अर्धा चमचा असे हे तांदूळ, तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता, ते बासमती किंवा आपल्या रेग्युलर वापरातले तांदूळ घेऊ शकता. त्यासोबत मी घेतलेला आहे अगदी छोटासा हा ओला नारळ, थोडंसं जिरं, अगदी थोडीशी हळद व हिंग व अगदी छोटा असा हा कांद्याचा तुकडा. तर ह्याच साहित्यापासून आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून अगदी मऊ अशी ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. ते पहा, खोबरं मी अशा पद्धतीने हे बारीक करून घेते. कांदासुद्धा हा एवढाच कांदा आपल्याला वाटणात वापरायचा आहे, फार जास्त नाही. डाळीला आपल्या फारच छान अशी चव येते या वाटणामुळे. आता ह्या मिरच्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, मात्र नैवेद्याची डाळ ही फार जास्त झणझणीत तिखट नसते, त्यासाठी मी ह्या एवढ्याच मिरच्या इथे वापरलेल्या आहेत. सोबत हा कढीपत्ता तसंच हे हिंग व हळद मी यात घालते. जिरं आपण यामध्ये घालूया. व हे तांदूळ जे अगदी अर्धा चमचाच तांदूळ मी इथे घेतलेले आहेत हे मी धुवून घेते. तर त्यानंतर आपल्याला ह्या वाटणामध्ये ते बारीक करून घ्यायचे आहेत. तांदूळ तसंच एक कांदा यामुळे आपल्या या डाळीला फारच छान अशी चव येते, तसाच घट्टपणाही येतो. तर मी इथे हे बारीक करून घेतलेलं आहे. लगेच गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवूया. कढई गरम झाली की यात तेल तूप असं काहीही न घालता लगेच आपल्याला ही जी आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती या कढईत ओतायची आहे. त्यासोबत आपण चवीनुसार यात घालूया मीठ व अगदी थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडासा कढीपत्ता आपण या डाळीमध्ये उकळवून घेणार आहोत. सोबतच आपण अगदी गरजेनुसार पाणी यामध्ये ॲडजस्ट करूया. तुमच्या आवडीने कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता ह्याला छान अशी उकळी फुटून द्यायची आहे. अगदी छान अशी एक उकळी याला फुटल्यानंतर आपण हे वाटण जे बनवलेलं आहे ते वाटण यात घालायचं आहे व व्यवस्थित अशी डाळ आपल्याला उकळवून घ्यायची आहे. तर हे पहा, आता आपल्या डाळीला उकळी फुटलेली आहे. हे वाटण मी इथे घातलेलं आहे व आता व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून ही डाळ पाच ते सात मिनटं अगदी व्यवस्थित अशी आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर मोठ्या गॅसवरती एक उकळी आल्यानंतर आपण गॅस बारीक करून पाच मिनटं ह्याला असंच उकळत ठेवणार आहोत. तर हे पहा, ह्याला छान अशी मोठी उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करते व पाच मिनटं आपण ह्याला असंच उकळून देऊया. तर हे पहा, पाच मिनटं झालेली आहेत. आपली डाळ अगदी व्यवस्थित उकडलेली आहे. एकदा ह्याला मी ढवळून घेतलं आहे व वरून आता कोथिंबीर पेरून ही डाळ आपली इथे तयार झालेली आहे. तर इथे आपली ही डाळ तयार झालेली आहे व इथे मी ही प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. गरमागरम डाळीवरती मी साजूक तुपाची धार सोडून इथे ही डाळ सर्व केलेली आहे व आपली प्लेट जी आहे ती मी इथे छान अशी सर्व करून घेतलेली आहे. साजूक तुपाची धार सोडलेली गरमागरम अशी ही नैवेद्याची डाळ, सोबत मी दिलेली आहे ही भरल्या दोडक्याची भाजी, भाजलेला पापड, काकडी, त्यासोबत दिलेला आहे गरमागरम असा हा वाफाळता भात, फुलके आणि आपण बनवलेलं हे आवळ्याचं लोणचं. तर अशा प्रकारे लंच किंवा डिनरसाठी अगदी फुल मील असलेली अशी ही आपली प्लेट इथे तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे नेहमीपेक्षा वेगळी, अजिबातही फोडणी न देता बनवलेली भन्नाट चवीची आणि आजचं स्पेशल अट्रॅक्शन असलेली अशी ही नैवेद्याची डाळ तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, त्याचप्रमाणे या व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.